परभणीमध्ये संविधानाचा अपमान करण्यात आला होता, विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर शांततेच्या मार्गानं बंद पुकारण्यात आला होता. पोलिसांच्या अमानुष लाठीचार्ज किंवा लाठीचार्जमुळं जशा प्रकारचं एक विद्यार्थी जो की LLBचं शिक्षण घेत होता, ज्याचं नाव सोमनाथ, या विद्यार्थ्याचं सूर्यवंशीचं अमानुष अशा लाठीचार्जमुळं आज PM report आलेला आहे. पोस्टमार्टम रिपोर्ट आम्ही तिथं नाही, आम्ही संभाजीनगरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात तो पोस्टमार्टम रिपोर्ट आम्ही पोस्टमार्टम केलं. त्या रिपोर्ट आलेल्या रिपोर्टमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की शॉक आणि मल्टिपल इंजुरीज म्हणजे त्याला मारहाण झाली होती आणि इतकी अमानुष मारहाण झाली की त्याचा मृत्यू झाला. याची संपूर्ण चौकशी CBI मार्फत झाली पाहिजे आणि ज्या पोलीस स्टेशनमध्ये घटना घडली त्या पोलीस अधिकाऱ्याचं आम्ही म्हणेल की त्याचं सस्पेन्शन झालं पाहिजे आणि तो बडतर्फ झाला पाहिजे. जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही हे हाऊस चालू देणार नाही, अशी प्रकारची आमची सर्वांची भूमिका आहे. आणि या राज्यामध्ये न्यायव्यवस्था ही संपुष्टात आलेली आहे. गुन्हेगारावर कसल्या प्रकारचं वचक या सरकारचं राहिलेलं नाही. त्यामुळं आमची मागणी आहे की जोपर्यंत याच्यावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत सदन आम्हाला चालू द्यायचं नाही.
येस, धन्यवाद.